श्री स्वामी समर्थ. आज आपण स्वामी समर्थांचा पहिला अध्याय पाहणार आहोत. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री स्वामी समर्थ महाराज हे दत्त संप्रदायातील महान संत होते. त्यांची महती अपरंपार आहे हे आपल्याला माहीतच आहे. त्यांच्या लीला, उपदेश आणि चमत्कार यांची महती सांगणारे अनेक ग्रंथ आहेत. अध्याय 1 मध्ये स्वामींचा अवतार व आगमन यांचा उल्लेख केला जातो. एका योगीश्वराने कठोर तपश्चर्या करून दत्तावताराची प्रार्थना केली. त्यांच्या तपश्चर्येने प्रभावाने परमात्मा श्री दत्तात्रयांनी स्वयं श्री स्वामी समर्थांच्या रूपात प्रकट होण्याचा संकल्प केला. अक्कलकोट येथे त्यांच्या आगमनाची अनेक कथेप्रमाणे कथा सांगितली जाते. काही भक्तांच्या मते ते मूळचे तुळजापूरजवळील कर्दळी वनातून आले होते, तर काही म्हणतात की ते गंधमादन पर्वतावरून आले होते. त्यांचे स्वरूप गूढ होते. दीर्घ उंची, विशाल भ्रुकुटी, दीर्घ बाहू आणि अतिशय तेजस्वी रूप. त्यांना कोणत्याही लौकिक नियमांचे बंधन स्वीकारले नाही. त्यांच्या बोलण्यात अद्भुत ताकद होती आणि त्यांच्या कृपेने अनेक भक्तांचे कष्ट दूर झाले. त्यांच्या पहिल्याच दर्शनाने अनेक भक्तांचे जीवन बदलले. अक्कलकोट नगरीत त्यांच्या महतीचा प्रसार होऊ लागला आणि भक्तगण त्यांच्या चरणी लीन होऊ लागले. या अध्यायाचा अर्थ असा आहे की पहिल्या अध्यायात श्री स्वामी समर्थांचा अवतार कसा झाला याचा उल्लेख आहे. एक महान योगीश्वर तपश्चर्या करून परमेश्वराला प्रसन्न करतात आणि दत्तात्रयांना प्रकट होण्याची विनंती करतात. त्यांच्या तपश्चर्याने प्रभावित होऊन श्री दत्तात्रयांनी स्वतः श्री स्वामी समर्थांच्या रूपात अवतार घेण्याचा संकल्प केला. स्वामींचे आगमन. श्री स्वामी समर्थ अक्कलकोट येथे कसे आले याबाबत वेगवेगळ्या कथा आहेत. काही भक्त म्हणतात की ते कर्दळी वनातून, तुळजापूर येथील एक पवित्र वनातून आले, तर काहींना वाटते की ते गंधमादन पर्वतावरून आले. याचा अर्थ असा की ते कोणत्याही ठिकाणी सीमित नव्हते, ते संपूर्ण विश्वाचे रक्षण करते होते. हे तर आपल्या सर्वांना ठाऊकच आहे. स्वामींचे गूढ रूप. त्यांचे स्वरूप गूढ आणि अद्वितीय होते. ते दीर्घ उंचीचे, विशाल भ्रुकुटीचे, दीर्घ बाहूंचे आणि तेजस्वी स्वरूपाचे होते. त्यांच्या अंगावर भगवे वस्त्र नसायचे, पण त्यांचा चेहरा तेजाने झळाळत असे. लौकिक नियमांपासून मुक्त. श्री स्वामी समर्थ कोणत्याही लौकिक बंधनात अडकलेले नव्हते. त्यांचे आचार, विचार, वागणूक ही सर्वसामान्यांना समजवणे कठीण होते. ते मुक्त संचार करत आणि भक्तांना त्यांच्या कर्मानुसार मार्गदर्शन करत. भक्तांच्या जीवनात परिवर्तन घडवले स्वामींनीच. स्वामींच्या दर्शनाने भक्तांचे जीवन बदलून गेले. अक्कलकोट नगरीत त्यांची महती लवकरच पसरली. भक्तगण त्यांच्या कृपेने दुःखमुक्त होत होते. त्यांच्या बोलण्यात एक अद्भुत शक्ती होती जी भक्तांचे कष्ट दूर करत असे. तात्पर्य, श्री स्वामी समर्थ हे स्वयं दत्तावतार असून त्यांच्या अवताराचा हेतू भक्तांना सुख, समृद्धी आणि मोक्षाचा मार्ग दाखवणे हा आहे. त्यांच्या कृपेने अनंत भक्तांचे जीवन बदलले आणि त्यांच्या शिकवणुकीतून आत्मज्ञानाचा प्रकाश मिळतो. श्री स्वामी समर्थ. पुढील सर्व अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. शेअरही नक्की करा. स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर सदैव राहो.